नगर परिषद कामकाजावर विरोधकांनी हल्लाबोल केलेला आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर आता यवतमाळ नगर परिषदेत विरोधी पक्ष आक्रमक झाला असून प्रशासक राजवटीदरम्यान झालेले कामकाज तसेच शहराशी संबंधित विविध प्रश्नावर मुख्याधिकारी व सत्ताधाऱ्यांना धारेवर धरण्यात येत आहे. 2 दिवसापूर्वी नगर परिषदेची पहिली आमसभा मुख्याधिकारी अनुपस्थित असल्याने होऊ शकली नाही. यामुळे विरोधी पक्षात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. दरम्यान आमसभेसाठी मांडण्यात आलेल्या विविध विषयांवर मुख्याधिकाऱ्यांकडून सत्ताधाऱ्यांना थेट मदत केली जात असून विरोधी पक्षाला डावलले जात असल्याचा गंभीर आरोप नगर परिषदेतील काँग्रेसच्या गटनेत्या वैशाली सवाई यांनी केला आहे. बुधवारी आयोजित पत्रकार परिषदेत काँग्रेसच्या ज्येष्ठ नगरसेविका व गटनेत्या वैशाली सवाई यांनी शहरातील विविध विकास कामांबाबत प्रश्न उपस्थित केले. घनकचरा व्यवस्थापक, स्वच्छतेची ढासळलेली स्थिती, रस्त्याची झालेली दुर्दशा याकडे त्यांनी लक्ष वेधले. तसेच नगर परिषदेच्या बाजार वसुलीचा ठेका रद्द करण्याच्या निर्णयाबाबत मुख्याधिकाऱ्यांनी विरोधी पक्षाला विश्वासात न घेतल्याची बाबही त्यांनी उघड केली. यावेळी विरोधी पक्षांनी यवतमाळ शहराचा विकास व सौंदर्यीकरणाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवलेल्या नगराध्यक्षांवरही निशाणा साधला. आमसभेसाठी कोणते मुद्दे शहरासाठी खऱ्या अर्थाने महत्वाचे आहेत यावर सत्ताधाऱ्यांनी लक्ष केंद्रित करावे असा सल्लाही यावेळी देण्यात आला. या पत्रकार परिषदेला शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक अनिल उर्फ बबलू देशमुख, नगरसेवक शाहीन परवीन, मोहम्मद नईम, प्रमोद बगाडे, छोटू सवई, नगरसेविका अमृता ओम तिवारी, रविशंकर, नगरसेविका तबस्सुम मनवर शहा व आदी उपस्थित होते. ही माहिती यवतमाळ येथून RN न्यूजचे प्रतिनिधी शाकीर अहमद यांनी दिली.
पेपरलाच वाचलेला आहे. याच्यामध्ये मुद्दा आलेला आहे, शहरातील भाजीपाला आणि फळ विक्रेत्यांचा जो मनमानी हे करते बा, म्हणजे बाजाराचा वसुलीचा ठेका, तो ठेका आम्ही महत्त्वपूर्ण बंद करण्यात येणार आहे.
हो, बरोबर.
केलं ना? हां, बंद करण्यात येणार आहे. हा विषय याच्यावर आला विषय पत्रिकेवर. पण बाजार विभागाचा घोळ माहित आहे का तुम्हाला? त्याला फक्त एक नोटीस दिली त्या ठेकेदाराला. आणि दुसरा जो आहे होल्डिंगचा विषय, त्या ठेकेदाराला चार नोटिसा दिल्या आहे. दोन विषय असे घेतले, दोन तफावतवाले विषय घेतलेले आहे त्यांनी. म्हणजे हा जो विषय आहे ठेक्यांचा, हा एकदम पहिलेच यांनी 2 तारखेलाच रद्द करून दिला आहे. म्हणजे मी रद्दच केला आहे म्हणून सांगणार, रद्द करण्यात येणार आहे म्हणून सांगून दिलं आणि नंतर विषय ठेवला आता विषय पत्रिकेवर. मग आता आम्हाला चर्चा करायचं कामच नाही ना, अध्यक्षांनी ठरवूनच ठेवला, तो रद्दच करायचा आहे. पण त्याचे नियम आपल्याला तपासावं लागेल ना कुठंतरी, किती ठेक्या म्हणजे किती नोटिसा देणं अपेक्षित असते किंवा काय चुकी आहे, त्याचं काय उत्तर आलं, याचं काय उत्तर, हे काहीच तपासायचं नाही आहे. हे पहिलेच म्हणजे हे निवडणुकीचे मुद्दे आहे यांच्यासारखंच वाटून राहिलं मला. आम्ही ठरवलेलं आहे हा रद्द करायचा, एखाद्या ठेकेदाराकडनं काही हे झालं नसेल तर त्याला राहू द्यायचं, चालू राहू द्यायचं आणि एखाद्याचा बंद करायचं. आम्ही ठेकेदाराची बाजू नाही घेत आहे, पण आमचं असं म्हणणं हे नियमानं व्हायला पाहिजे सगळ्या गोष्टी जे असेल ते. तुम्ही जर एक नोटीस दिली त्याला तीन नोटिसा देणं जर कंपल्सरी असेल तर तीन नोटिसा द्या ना तुम्ही पहिले त्याला. लगेचच्या लगे एखाद्याला बंद करायचं आणि एखाद्याला चार चार नोटिसा पाठवायच्या.
आणि 4 नोटिसा झाल्या तरी त्याला अजूनही प्रशासन काही घेऊन नाही राहिलं. तो आता सभागृहात मुद्दा दुसऱ्याच माणसानं घेतला. त्याची कुठंतरी बंद झाली असेल ठेकेदारी किंवा हे दुकानदारी, ते माहीत नाही आपल्याला काहून घेतला तो विषय तर. पण नंतर मग आता त्याच्यावर तोपर्यंत प्रशासनानं 6 महिने काहीच त्याच्यावर हे नाही केलेलं आहे. तुमच्या लक्षात आलं ना, स्टॅबिलिटी याचं हे नाही आपला जो प्रमाणपत्र, तर तो तुम्ही 30 दिवसातच रद्द करणे तुमचं जरुरी होतं, तर तेव्हाच करून टाकायला पाहिजे होतं ना. आत्ता हे विषय जेव्हा ठेवत आहे, हे फक्त याचं कारण आहे की आम्ही निवडणुकीत सगळ्या लोकांना आश्वासन दिलं आहे, आम्ही याचा बंद करायचा आहे, हा आम्हाला याचं याला ते बंद करू, याचा नाही करू, आणि तिथं आम्ही करून दाखवलं पहिल्या मीटिंगमध्ये. बस एवढं श्रेय घेण्यासाठीचे हे मुद्दे दिसून राहिले मला.
त्या विषय.